Ailama pailama Ganesh देवा, maza खेळ मांडू de, करीन तुझी सेवा. maza खेळ मांडिला वेशीच्या दारी. पारवा घुमता बुरजा.
आयुष्य दे रे दे रे बा माळी,
आयुष्य दे रे दे रे बा माळी.
माळी गेला शेता भाता,
माळी गेला शेता भाता.
पाऊस पडला येता जाता,
पाऊस पडला येता जाता.
पड पड पावसा थेंबो थेंबी,
पड पड पावसा थेंबो थेंबी.
थेंबो थेंबी आळव्या लोंबी,
थेंबो थेंबी आळव्या लोंबी.
आळव्या लोंबती अंगणा,
आळव्या लोंबती अंगणा.
अंगणा तुझी सात कणस,
अंगणा तुझी सात कणस.
बोलल्या तुझी 16 वर्ष,
बोलल्या तुझी 16 वर्ष.
बोलल्या तुझी 16 वर्ष,
बोलल्या तुझी 16 वर्ष.
बोलल्या तुझी 16.
आई मला विंचू दे धरून, त्याची अंगठी दे करून. असलं मागत जगाच्या वेगळ, कृष्ण घाली तो लोळण. आली यशोदा दे धरून, त्याचा चाबूक करून, सर्प दे धरून, त्याचा चाबूक दे करून. असलं रे कसलं माझं बाळ जगाच्या वेगळ, कृष्ण घाली तो लोळण. आली यशोदा धावून.
धावून आली यशोदा धावून, काय रे मागतोस बाळा, तुला देतो आणून. आई माझी चंद्र दे धरून, त्याचा चंद्र दे धरून, त्याचा चेंडू दे करून.
पुढे जरा, पुढे जरा, माईक माईक पुढे जरा.
जगाच्या वेगळ कृष्ण झाली तो लोळण, आली यशोदा धावून, काय रे मागतोस बाळा.
गणपतीची वाकडी सोंड साजने बाई, गणपतीची वाकडी सोंड साजने बाई. अग ह्या गणपतीचं लाडू, अग ह्या गणपतीचं लाडू, लक्ष्म्याला मूळ दाडू साजने बाई, लक्ष्म्याला मूळ दाडू साजने बाई. अग ह्या लक्ष्म्याचं लाडू, अग ह्या लक्ष्म्याच्या गाठी, पोळ्यानं केली दाटी साजने बाई, दसऱ्यानं केली दाटी साजने बाई. अग ह्या दसऱ्याच्या माळा, अग ह्या दसऱ्याच्या माळा, दिवाळी आली काळून काळा साजने बाई, दिवाळी आली काळून काळा साजने बाई. अग या दिवाळी.
हसू नका, हसू नका हा.
माऊली.
माझी खिरापत ओळखून दाखवा म्हण.
माझी खिरापती ओळखून दाखवा.
हा. बरोबर बरोबर, चला.
आणि पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, आणि पाण्याला जाते.
रडू नको रे बाळा आणि मी पाण्याला जाते. हा. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोणी
खोबरे तुला खायला देते.
पाणी खोबरे तुला खायला करे, खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको, तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते.
खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी
घेऊन येते. चांदीचा कुळकुळा तुला देते.
चांदीचा गोळा तुला खेळायला देते, खेळायला देते, पाणी घेऊन
येते.
खेळायला
देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा.
अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा. अरे मी पाण्याला जाते, याला पाणी घेऊन येते, पाण्याला जाते.
Ailama pailama Ganesh देवा, maza खेळ मांडू de, करीन तुझी सेवा.